आज मी स्वतः आणि आमचे पालकमंत्री नेते नितेश राणेसाहेब बरोबरीने प्रभाकर सावंतजी प्रमोद जोठारजी अतुल कालसेकर आमच्या विभागातील इथले जिल्हाधिकारी सर्व अधिकारी या सिंधुदुर्ग किल्ल्याला तीनशे अठ्ठावन्न वर्ष कालच पूर्ण झाली त्यानिमित्ताने एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे म्हणून एक भेटसुद्धा आम्ही या ठिकाणी दिली आणि राजांच्या चरणी या मंदिरामध्ये नतमस्तकी झालो एक आनंदाची गोष्ट या निमित्ताने आम्ही करायची ठरवली आणि मी चर्चा केली सिंधुदुर्ग किल्ला पदमदुर्ग किल्ला राजकोट आणि सर्जेकोट या चार किल्ल्यांबद्दल खूप मोठ्या प्रमाणात अजूनही माहिती जनतेसमोर येणं आवश्यक आहे अजूनही या किल्ल्यांबद्दलचा अभ्यास होणं आवश्यक आहे या विषयाची संदर्भित सर्व कागदपत्र जमाई करायला लागतील त्याच्यावर अध्यनसन पण करावं लागेल व्यापाराचं सुद्धा या ठिकाणी होतं आणि त्यामुळे एक ऐतिहासिक दस्तावेज या सगळ्याला आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे सांस्कृतिक विभागाकडून मुंबई विद्यापीठाला सिंधुदुर्ग किल्ला कदमदुर्ग किल्ला त्या ठिकाणी राजकोट किल्ला सर्जेकोट किल्ला या चारही किल्ल्यांच्या अभ्यासासाठी एक अधनसन केंद्र आणि त्यासाठी पन्नास लाख रुपयाची त्या ठिकाणी पूर्ण व्यवस्था ही आपण आज घोषित करतोय जी आर त्याचा आपण काढू आणि जास्तीत जास्त युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून प्रेरणा घ्यावी देश घडवावा राज्य घडवावं आणि त्याचा अभ्यास करावा अभ्यास करण्यासाठी त्यांच्या खिशातून कुठलाही निधी न जाता ही प्राथमिक सुविधा आपण त्या ठिकाणी आज घोषित करतो आहोत छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक होते आहे तर तिथे शंभर एकर मध्ये व्हावं अशी माझे आमदार प्रमोद जटार यांची मागणी आहे खरं आहे की प्रमोद जटार आणि त्यांचे सगळे सहकारी गेली कित्येक वर्ष संगमेश्वरच्या तेथील आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या म्हणजे त्यांचं अभिवादन करायला स्मृती जागृत करायला बलिदान दिवस त्या ठिकाणी प्रेरणा द्यायला जमा होतात आणि त्या ठिकाणी भव्य स्मारक या अर्थसंकल्पामध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी घोषित केलं आहे मुख्यमंत्र्यांनी त्याला निधी द्यायचं सुद्धा मान्य केलं आहे सर्व संबंधित लोकांशी त्या जिल्ह्यातले पालकमंत्री असतील सन्माननीय खासदार असतील तिकडचे स्थानिक आमदार असतील आणि आमचे मागणी करणारी सगळी वर्षानुवर्ष काम करणारी मंडळी असतील या सगळ्यांना एकत्र येऊन एक, एक कोकणामधलं अतिभव्य आणि प्रेरणादायी असं स्मारक शंभर एकरची आवश्यकता असेल तर शंभर एकर सुद्धा या पद्धतीचं करण्याच्या बाबतीतली बैठक येत्या आठवड्यातच मी मुंबईत घेणार आहे सगळ्यांशी चर्चा करून त्याची अधिकृत घोषणाही आपण करू